आज आपण झटपट होणारी चकली जी विना भाजणीची आहे, फक्त दोनच साहित्यांपासून ही खमंग अशी कुरकुरीत चकली तयार होते. तुम्ही बघू शकता की एकदम कुरकुरीत चकली कशी झाली आहे छान. अनेक जणींच्या चकल्या हे बिघडतात, पण ही चकली एकदा करून बघा, खूप सुंदर लागते, चवीला पण छान आहे. याचे साहित्य पाहूया. दोन वाट्या गव्हाचे पीठ म्हणजे आपल्या चपातीचं पीठ दोन वाट्या घ्यायचं आहे. अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आपल्या रोजच्या वापरातल्याच गोष्टी आहेत. यामध्ये चकलीचा मसाला तयार मिळतो आणि ओवा वापरायचा आहे. आता एका कापडात हे सर्व पीठ, दोन्ही पीठ एकत्र करून बांधून हे कुकरमध्ये तीन शिट्टी करायचे आहेत.